नमस्कार, आज मी तुम्हाला सोयाबीनची भाजी कशी करायची ज्याच्यात प्रोटीन जास्त आहे अशी भाजी बनवून दाखवणार आहे. सोयाबीनच्या भाजीमध्ये एक कॅप्सिकम, 2 कांदे, 4 टोमॅटो आणि 2 ओल्या मिरच्या आणि कसुरी मेथी, हे तुम्हाला नीट दिसेल न दिसेल, कसुरी मेथी आणि ग्रीन पीस आणि त्याच्यासाठी मसाला पावभाजी मसाला एव्हरेस्टचा वापरलाय, थोडा आपला घरचा गरम मसाला आणि थोडीशी त्यात अजून थोडीशी टेस्ट यायला धना पावडर आणि ह्याची पावडर, जिऱ्याची पावडर थोडी थोडी अजून त्याच्यात टाकायची आणि आमची मिरची पूड अजून त्यात अमूलचं थोडं फ्रेश क्रीम पण आम्ही टाकतो. हे आता जे टोमॅटो आहेत, कॅप्सिकम, ओल्या मिरच्या आणि कांदे हे आता आम्ही चिरून घेणार आहोत. हां, हे बघा, हे आता टोमॅटो चिरून घेतले, कांदा चिरून घेतला, त्याच्यात थोडी कवली मिरची, हे शिमला मिरची, लसूण आणि थोडं आलं आणि लसूण आता ऐन वेळेला ते किसून आणि हे करून घ्यायचं, कारण त्याचा वास जातो ना कांदा आणि हे.
लसूण
आणि मग शेवटी त्याच्यात ओली कोथिंबीर टाकणार. हे बघा, ओली कोथिंबीर.
असं हे सगळं घालून घ्यायचं.
तेल तापत ठेवलं आणि त्या तेलात आता लसणी टाकतोय. लसणी जराशी आता परतून घेणार त्या. आता आलं किसलेलं आलं, आता त्यात ओली मिरची, थोडीशी ओली मिरची घालायची, ती पण परतून घ्यायची.
आता जे दोन मोठे कांदे चिरलेले होते ना, ते कांदे, थोडा आमचं गाजर आलाय त्याच्यात, तो आपला चुकून आलाय, चालतो पडला तरी. हां, आता सिमला मिरची टाकतोय. तो थोडा कांदा भाजून घेतला, त्यात सिमला मिरची, कसुरी मेथी अशी टाकून ते सगळं पुन्हा भाजून घ्यायचं. त्यात आता थोडा पावभाजीचा मसाला टाकला.
किंग मसाला, किंग मसाला, किंग किचन, kitchen king.
हां, किचन किंग मसाला दुसरा.
हॅलो.
आता ते थोडं परतून झालं बाकीचं. आता त्याच्यात आम्ही टॉमॅटो टाकतोय. जे दोन मोठे टॉमॅटो चिरलेले होते ना, चार, सॉरी दोन नाही चार टॉमॅटो ते टाकतोय.
चार.
आणि ते पण आता चांगले परतून घेणार. हां, आणि तिखटासाठी मिरची पूड थोडंसं त्याच्यात आता गरम पाणी टाकतोय, म्हणजे थोडी ग्रेव्ही पकडण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं. आणि आता ते दपटून सगळे हां पिळून पिळून घ्यायचे, कारण जे शिजवलेले त्याच्यात पाणी राहतं, ते सगळे शिजवलेले आता पाणी काढून ते सगळे ह्याच्यात टाकायचे सोयाबीन्स चंक.
पिळून घ्या. वाफ पण घेतलेली आहे ना.
हो, ते सांगितलं. किंचितशी आता मी आता थोडीशी टेस्टी पुरती साखर टाकणार जराशी.
चवीनुसार.
हां, चवीनुसार त्याच्यात मीठ.
दिसते.
हां, हे सगळं आता ढवळलं काय की त्याच्यात नंतर मग वरून थोडं क्रीम टाकणार, फ्रेश क्रीम अमूलचं.
झाली आता ही भाजी तयार झाली.
वरून कोथिंबीर घातलं जातं.
आता वरून थोडी कोथिंबीर घातली की ती भाजीच तयार झाली पूर्ण.
तुला पाहिजे कोथिंबीरला पाहिजे.
ही प्रोटिनयुक्त भाजी तुम्हाला जर पसंत आली तर तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्याबरोबर कॉमेंट पण मला द्या.